नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेची आपण तयारी करत आहोत आणि त्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती आपण व्हिडिओ अपलोड करतोय. तो विषय म्हणजे इंग्रजी. इंग्रजी विषयामध्ये बोर्ड परीक्षेत फिक्स मार्क मिळवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करायला हवा, या संदर्भातले हे व्हिडिओ आहेत आणि खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. आपण जर ह्या व्हिडिओ फॉलो केले तर नक्की ह्या वर्षी 12वी बोर्डमध्ये इंग्रजी विषयात तुम्हाला चांगले गुण मिळणार आहेत. मित्रांनो पहा, फिक्स गुण मिळवणारे क्वेश्चन कोणते आहेत, तर या सर्व क्वेश्चनवरती ऑलरेडी आपण एक सेपरेट एक एक व्हिडिओ बनवलेले आहेत. जसं ट्रू ऑर फॉल्स कसं ओळखायचे, 2 ते 4 मार्काला जे प्रश्न येऊ शकतात तर ते मार्क कसे मिळवायचे, त्यानंतर अरेंज the सेंटेन्सचा जो प्रश्न असतो त्यामध्ये असणारे मार्क कसे मिळवायचे, समरी रायटिंग हा एक फिक्स मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे. किती मार्काचा प्रश्न आहे, आपण किती मिळवणार हे पण आपण अभ्यासलेलं आहे. Interview Question हा देखील 4 मार्काचा प्रश्न आहे, इथं आपल्याला मार्क मिळू शकतात. टेन्स म्हणजेच त्यानंतर आपण ग्रामर कळवलं होतो, कारण 8 मार्काचं ग्रामर आपल्या प्रश्नपत्रिकेत असतं. तर ग्रामरचे प्रश्न अतिशय सोपे असतात, कारण एखादं ग्रामरचं सेंटेन्स दिलं तर त्याला 4 पर्याय असतात, 4मधला योग्य बरोबर उत्तराचा पर्याय निवडायचा आहे. थोडासा अभ्यास तुम्ही ग्रामरचा केला तर ग्रामरमधलेही मार्क तुमचे फिक्स होणार आहेत. सो टेन्सचा आपण अभ्यास केला होता, चेंज the voice या घटकाचा आपण अभ्यास केलेला आहे आणि मॉडेल ऑक्झिलरी च्या संदर्भात पण आपण अभ्यास केलेला आहे. तर हे ग्रामरचे पार्ट आहेत की जे आपण अभ्यासलेले आहेत आणि इतरही पार्ट आपण अभ्यासणार आहोत की ज्याच्या अभ्यास जर तुम्ही केला तर त्यांच्यातले फिक्स मार्क तुम्ही सहज मिळू शकतात, कारण उत्तराचे 4 पर्याय असतात, एक बरोबर पर्याय निवडायचा आहे आणि तो कसा निवडायचा हे तुम्हाला याच्यातून समजणार आहे. त्या संदर्भातले व्हिडिओ आपण अपलोड करतोय. तर मित्रांनो, पास होण्यासाठी मी सांगितलं की मिनिमम 7 मार्क पडले तरी तुम्ही इंग्रजीमध्ये पास होऊ शकाल, परंतु जास्तीत जास्त आपल्याला परफेक्ट आणि कुठलंही टेन्शन नाही येता जर पास व्हायचं असेल तर तुम्हाला 17 मार्क मिळवायचे आहेत. त्या 17मधले 8-10 मार्क तर तुमचे ह्या सगळ्या प्रश्नांमध्येच मिळून जाणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला आणखी काही प्रश्नांचा अजून वेळ आहे, तर आपण अभ्यास करू शकतो. ते प्रश्न याच्यातलेच आहेत आणि आणखी काही आपण ॲड करतो आहे. तर ट्रू ऑर फॉल्सचा 4 ते 2 मार्काचा जो प्रश्न आहे त्याच्यात 2 मार्क, अरेंज the सेंटेन्समध्ये आपण जर विचार केला तर तिथं 1 ते 2 मार्क तुम्ही सहज मिळू शकताय. समरी 3 मार्काचा प्रश्न आहे, 3पैकी 3ही मिळवता येतात, मिनिमम 2 मिळू शकतात. Interview Question 4 मार्काचे आहेत, 3 मार्क मिळू शकतात तुम्हाला. टेन्सचा प्रश्न आला बरोबर आला 1 मार्क, चेंज the voice चा प्रश्न आला बरोबर आला 1 मार्क, फुल मार्क आहे, तिथं काही जाण्याचे काही प्रश्न नाही. असे 9-10 मार्क तर तुमचे ह्या प्रश्नांमधून तुम्हाला सहज मिळणार आहेत मित्रांनो. तर या संदर्भात ऑलरेडी आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, प्रत्येकाचा सेपरेट व्हिडिओ आहे, तो पहा, तुम्हाला हे सगळे घटक समजतील त्यामध्ये आणि इंग्रजी किती सोपं आहे हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. मित्रांनो, आणखी आपल्याला इतर घटकांचा अभ्यास करायचा आहे, पण हा व्हिडिओ एकदा व्यवस्थित पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी आपण जे काही व्हिडिओ बनवणार आहेत परीक्षा होस तोपर्यंत रोज व्हिडिओ येणार आहेत. कुठल्या ना कुठल्या तुमच्या संबंधात विषयाशी संबंधितच तो व्हिडिओ असणार आहे. सो आपण चॅनल सबस्क्राईब केला तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातं आणि व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळू शकतो. तर पहिलं काम तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि मी व्हिडिओ आवडला तर तुमचे जे काही ओळखीचे मित्र असतील त्या मित्रांना ग्रुपवरती सेंड करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, आपण 86,000 सबस्क्राईब कंप्लीट केलेले आहेत. तर या परीक्षेमध्ये 1 लाखाचं टार्गेट आहे, 1 लाखापर्यंत आपल्याला पोचायचं आहे. तर चला त्यामध्ये थोडंसं तुमचाही हातभार असेल असं आपण गृहीत धरूयात. जेवढे शक्य आहे तेवढ्या मित्रांना सबस्क्राईब करायला लावा आणि बोर्ड परीक्षा चांगल्या पद्धतीने चांगल्या गुणांनी पास व्हा. चला मित्रांनो, सुरू करूयात आजचा आणखी एक ग्रामरचा महत्त्वाचा पार्ट आहे 12वी बोर्ड परीक्षेसाठी. मित्रांनो, ग्रामरमधला बरेचसे छोटे मोठे ग्रामरचे प्रकार आहेत की जे आत्तापर्यंत आपण कधी अभ्यासले नाहीत, त्यामुळे आपल्याला येत नाहीत. अन्यथा एकदा जर माहिती असतं तर याचेही बाय चान्स किंवा बाय लक तुमचे बोर्ड परीक्षेमध्ये असं जर एखादं विधान आलं तर सहज तुम्हाला मार्क मिळवून देऊन जाऊ शकतं. त्यामध्येच ग्रामरचा आणखी एक प्रकार आहे जेरंड आणि इन्फिनिटिव्हचा. तर मित्रांनो पहा, आपल्याकडं जे वर्ब दिले जातात, जी क्रियापदं दिली जातात, ती क्रियापदांचे खूप प्रकार आहेत. म्हणजे प्रकार नाही म्हणता यायचे, खूप रूपं आहेत असं आपण म्हणूयात. पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप, ING फॉर्ममधलं रूप, टू वापरून होणारं रूप, ES ES प्रत्यय लावून होणारं रूप, अशी बरीचशी रूपं ह्या क्रियापदांची आहेत. तर ह्या रूपांवरती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न क्रिएट होतात. तर त्याच्यातलाच आजचा हा प्रकार आहे जेरंड आणि इन्फिनिटिव्हचा. तर काय प्रकार आहे मित्रांनो? जेरंड म्हणजे जे व्हर्ब आहे त्याला ING जोडून शब्द तयार होतो आणि तो शब्द व्हर्ब म्हणून वाक्यात येत नाही, क्रियापद म्हणून काम करत नाही, तो इतर कामं करतो. जसं वाक्यातला कर्ता बनतो, वाक्याचं कर्म बनतं, वाक्यातलं ॲडजेक्टिव्ह बनतं, ॲडव्हर्ब बनतं, अशी इतर कामं करू लागतो. पण ॲक्च्युली तो शब्द व्हर्ब आहे, पण व्हर्बचं काम सोडून इतर दुसरी कामं करू लागतो आणि इतर ठिकाणी गेल्यावरती तो स्वतःचं रूप बदलत नाही आहे, त्याच रूपात राहतो. जसं व्हर्बला ING जोडून आलं तर ते ING रूपातच तो सगळीकडे फिरेल, तो त्याचं रूप बदलणार नाही. बाकीच्या ठिकाणी व्हर्ब असेल तर व्हर्बचं थर्ड फॉर्म होतं, व्हर्बचं मेन फॉर्म होतं, व्हर्बचं ING form होतं. परंतु हा जेव्हा व्हर्बला जोडून येऊन काम करू लागेल त्यावेळेस मात्र तो स्वतःचं रूप बदलणार नाही. तर अशा प्रकारे काम करण्यासाठी व्हर्बचे शब्द आपण वापरू शकतो. त्यावेळेस जेरंड तयार होतं. आणि इन्फिनिटिव्ह हे केव्हा तयार होतं? जेव्हा व्हर्बला, क्रियापदाला आधी टू जोडला जातो आणि टू जोडून व्हर्ब त्याला कनेक्ट होतं, त्यावेळेस ते इन्फिनिटिव्ह फॉर्ममध्ये येतं. आणि ते देखील असंच सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, ॲडव्हर्ब अशी कामं करू लागतं. व्हर्ब सोडून व्हर्बचं काम करत नाही. ऑलरेडी वाक्यात व्हर्ब वेगळाच शब्द असतो आणि तो त्याचं काम करत असतो आणि हे दुसरं व्हर्ब आलेलं असतं, पण ते टू किंवा ING जोडून येतं आणि ते इतर ठिकाणी येऊन ते इतर ठिकाणची कामं करू लागतं. त्यावेळेस असे जेरंड आणि इन्फिनिटिव्ह फॉर्म व्हर्बचे बनतात आणि ते वेगवेगळी कामं करत असतात. तो उदाहरण पाहूयात मित्रांनो त्याचं आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता मी इथं एक वाक्य लिहितो आहे, read is a good habit. पण रीड हे काय आहे? क्रियापद आहे. रीड म्हणजे वाचणे. वाचणे ही एक चांगली सवय आहे. पण read is a good habit असं जर आपण लिहिलं तर ते वाक्य चुकीचं होतं. मग आपल्याला वाक्य व्यवस्थित बनवण्यासाठी ह्या रीड व्हर्बला वेगळं फॉर्म द्यावा लागतो आणि तो वेगळ्या फॉर्ममध्ये लिहिलं की तो तिथं व्हर्बचं काम करत नाही, तो इतर काम करू लागेल. जसं जेरंड फॉर्ममध्ये आपण सुरुवातीला लिहूयात. त्या रीड क्रियापदाला ING जोडलं की शब्द बनतो रीडिंग. आणि आता reading is a good habit असं जर मी म्हटलं तर रीडिंग इथं सब्जेक्ट म्हणून काम करते, सब्जेक्टच्या ठिकाणी पण आलेलं आहे आणि सब्जेक्ट म्हणून काम करते. वाक्यातलं क्रियापद इज आहे, व्हर्ब is आहे, त्यामुळे रीडिंग हा व्हर्ब म्हणून न वाक्यात राहता सब्जेक्ट म्हणून तो व्हर्ब काम करू लागला आहे. तर अशा प्रकारच्या रूपांना जेरंड फॉर्म म्हटलं जातं.
असंच इन्फिनिटिव्ह फॉर्म पण तुम्हाला ह्याच शब्दाचं करता येतं. तर त्यावेळेस वाक्य असं बनेल, to read is a good habit. तर त्याचाही अर्थ सेमच आहे. रीडिंग वापरून तुम्ही लिहा किंवा रीडिंगऐवजी क्रियापदाला आधी टू वापरा आणि क्रियापद लिहा, तर दोन्हीही सारख्याच अर्थाने काम करू लागतात. तर त्यावेळेस हे दोन फॉर्म तयार होतात. आता मी हे सब्जेक्टच्या ठिकाणी वापरले. ह्याच्या आधीच मी म्हटलं की हे जेरंड आणि इन्फिनिटिव्ह फॉर्म क्रियापदाची जागा सोडून वाक्यातल्या ऑब्जेक्ट किंवा इतर ठिकाणी जे ॲडवर्ब आहे त्या ठिकाणी काम करू लागतं. तर अशा प्रकारच्या कामांसाठी हे दोन फॉर्म तयार होतात. आता परीक्षेमध्ये प्रश्न कसा येतो आणि तुम्ही कसा सोडवायचा याचं एक उदाहरण पाहूयात आणि हा प्रकार संपूयात. पुस्तकातलंच उदाहरण आहे. उदाहरण दिलं होतं, I saw a man standing at a distance with a stick in his hand. असं एक वाक्य दिले आणि तुम्हाला वाक्याच्या खाली सूचना येते, use correct infinitive form of the given sentence. आता दोन प्रकारचे आपण क्रियापदाचे रूपं पाहिले, एक जेरंड फॉर्म आणि एक दुसरं इन्फिनिटिव्ह फॉर्म. जेरंड फॉर्म म्हणजे क्रियापदाला ING जोडून लिहिणं आणि इन्फिनिटिव्ह फॉर्म म्हणजे क्रियापदाच्या आधी टू वापरून लिहिणं. ठीक आहे. तर आता मेन ज्या ठिकाणी क्रियापद आहे त्या क्रियापदाच्या ठिकाणी नाही, इतर ठिकाणी जे व्हर्ब आलेलं आहे सब्जेक्ट, ऑब्जेक्ट किंवा ॲडव्हर्बच्या ठिकाणी, तिथं ते बदल करून लिहिणं. मग बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम निर्माण होतो की जेरंड फॉर्म म्हणजे काय ते आठवत नाही परीक्षेत, इन्फिनिटिव्ह फॉर्म म्हणजे काय ते आठवत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काही विचार न करता दिलेल्या वाक्याचं निरीक्षण करायचं आणि त्या वाक्यात सब्जेक्ट जो आहे तो सब्जेक्ट सोडून इतर ठिकाणी व्हर्ब कुठं आलेला आहे, सॉरी व्हर्ब जे आहे ते व्हर्ब मेन जे व्हर्ब असतं वाक्यामध्ये सब्जेक्ट, हेल्पिंग वर्ब, व्हर्ब, तर ते व्हर्ब सोडून इतर ठिकाणी अजून दुसऱ्याकडं कुठं व्हर्ब आलेला आहे आणि त्या व्हर्बच्या ING जोडलेला आहे का ते चेक करून घ्यायचं, किंवा त्या व्हर्बच्या आधी टू वापरलेला आहे का ते पाहून घ्यायचं. आता वरच्या वाक्यात टू तर कुठंच शब्द दिसत नाही आहे, ठीक आहे, म्हणजे INGचा शब्द आला असेल आणि INGचा शब्द कुठं आलेला दिसतोय, स्टँडिंग दिसतोय. तर याचा अर्थ आहे करेक्ट यूज ऑफ इन्फिनिटिव्ह वापरायला सांगितले, म्हणजे इन्फिनिटिव्ह रूप हे टू वापरून लिहिलेलं असतं, पण आपल्याला कळलं नाही, आपल्याला समजलं नाही, आपल्याला आठवलं नाही, तर अशा वेळेस वाक्यातलं ING रूपातलं क्रियापद आलं आहे की टू वापरून आलं आहे हे चेक करा. टू वापरून आलं असेल तर ते टू काढून INGत बनवा. INGत आलेलं जर क्रियापद असेल तर त्याचा ING काढून त्याच्या आधी टू वापरा. एवढं जरी उलटा बदल केला तुम्ही तरी तुमचे वाक्य बरोबर येणार आहेत. मग उत्तर काय होतं या वाक्याचं? जिथं स्टँडिंग ING रूप होतं, जेरंड फॉर्म होता, त्याचं इन्फिनिटिव्ह केला. इन्फिनिटिव्हमध्ये त्या शब्दाच्या आधी टू वापरला जातो, म्हणून स्टँडिंगचा ING काढला आणि टू स्टँड केलं. काही बदल नाही करायचा, फक्त ह्या एका शब्दात बदल केला जातो, एकतर ING वापरून किंवा एकतर टू वापरून. एवढासा बदल करण्यासाठी मित्रांनो एक मार्क आहे. पण आपल्याला माहीतच नाही इन्फिनिटिव्ह करणं जेरंड करणं काय प्रकार आहे, म्हणून बोर्ड परीक्षेमध्ये तुम्हाला मार्क मिळत नाही किंवा इतर एक्झाममध्ये मार्क मिळत नाही. ज्या विद्यार्थ्यांना हे सगळं माहीत असेल त्या विद्यार्थ्यांसाठी हँड्स ऑफ, त्यांचा विषय नाही आहे. पण अजून महाराष्ट्रातले असे खूप मुले आहेत की त्यांना हे गोष्ट माहीत नाही आणि ती माहीत नसल्यामुळे त्यांना हे मार्क, एवढ्या साध्या गोष्टीचा मार्क सहज जातो त्यांचा. तर मित्रांनो, यासाठी असे छोटे छोटे ग्रामरचे जे पार्ट आहेत ते देखील अभ्यासा. बाय चान्स जर प्रश्न त्याच्यावरती विचारला तर तुम्हाला तो एक मार्क इंग्रजीतला मिळून जाणार आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असतील का तर त्याही विचारा, त्याच्यावरती आपण नक्कीच व्हिडिओ अपलोड करूयात आणि तुम्हाला चांगले मार्क मिळवण्यासाठी हेल्प करूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.